अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. भगवान वेदव्यास सनतकुमारांना म्हणतात, हे महाप्राज्ञ, भगवान शिव यांनी जालंधर नामक एका बलवान दैत्याचा, राक्षसांचा वध केला. असे मी ऐकलेले असून आपण मला ती सविस्तर कथा सांगा, असे सनतकुमारांनी बोलल्यानंतर ठीक आहे असे म्हणून ब्रह्मदेव आणि इंद्र भगवान शंकर यांचे दर्शन घेण्यासाठी कैलासाकडे निघाले. हे दोघेजण आपल्या दर्शनासाठी येत आहेत हे मनोमन भगवान शंकर यांनी जाणून घेऊन त्या दोघांच्या ज्ञानाची परीक्षा घेण्यासाठी भगवान शंकर यांनी आपल्या जटा बांधून तपस्व्यांचे रूप घेऊन त्या दोघांच्या मार्गामध्ये उभे राहिले. ब्रह्मस्पती ब्रह्मदेव आणि इंद्र आनंदाने मार्गक्रमण करत असताना तेवढ्यात त्यांच्या रस्त्यामध्ये अद्भुत आकाराचा एक भीमकाय तपस्वी मार्गात उभा असलेला त्या दोघांनी पाहिला. तो शांत, तेजस्वी, गौरवर्ण, मस्तकी जटाभार असलेला आणि भयंकर डोळ्यांचा असल्यामुळे त्याला देवांचा राजा इंद्र आपल्या राजाच्या मदमस्तीने म्हणाला, काय रे, तू कोण आहेस? तुझे नाव काय आहे? शिवजी आपल्या स्थानी आहेत अगर कोठे गेले आहेत? देवांचा राजा असलेल्या इंद्राला तपस्वी रूपातील बाबा भोले भंडारी यांनी काहीही उत्तर दिले नाही. म्हणून इंद्राने पुन्हा त्या तपस्व्यास विचारले. तो काही बोलला नाही. वारंवार विचारूनही तो काही बोलत नाही. त्यामुळे मी देवांचा राजा इंद्रा असून सुद्धा मला हा तपस्वी काहीही बोलत नाही, याचा राग आल्यामुळे तो म्हणाला, अरे दुष्टा, तुला कितीही वेळा विचारले तरी तू काहीही सांगत नाहीस. तू स्वतःला कोण समजतो? मी तुला वज्राने मारून टाकतो आणि तुझ्या रक्षणार्थ कोण येते ते मी बघतो. रागानावर झालेल्या संतप्त इंद्राने तपस्व्याला मारण्यासाठी वज्र उगारले, पण त्या तपस्व्याने म्हणजेच बाबा भोले भंडारी यांनी त्याचा हात वरच्यावरच स्तंभित करून म्हणजे जाग्यावर ठेवला. तेव्हा इंद्राला फार आणखी जोराचा राग येऊन मंत्रबलाने रुद्र झालेला साप जसा फुत्कारतो तसा तोही फुत्कार टाकत असल्यामुळे तपस्व्याची शक्ती आणि क्रोधाने प्रज्वलित झालेले त्यांचे महातेजस्वी रूप आणि आरक्त नेत्र पाहून हे यती साक्षात शंकर आहेत हे ब्रह्मदेवांच्या लक्षात आले. त्यांनी भगवान शंकर यांना साष्टांग प्रणाम केला आणि विनम्र भावाने बाबा भोले भंडारी यांची स्तुती करू लागले. हे महादेवजी, तुम्ही देवादिदेव महेश्वर, जटाधारी, त्र्यंबक, दीनानाथ, सर्वव्यापक असून जगतस्वामी आहात. तुम्हाला माझा नमस्कार असो. अंधकासुराला मारणाऱ्या, त्रिपुरांचा वध करणाऱ्या, प्रलयकाली जगाचा विध्वंस करणाऱ्या, दक्षयज्ञ ध्वस्त करणाऱ्या, यज्ञरूप यज्ञफल देणाऱ्या आणि दुसऱ्यांना कर्मप्रवृत्त करणाऱ्या हे भगवान शंकर, तुम्हाला नमस्कार असो. आकाश, तेज, वायू, पृथ्वी, जल, सूर्य, चंद्र, नक्षत्रे हे सर्व तुम्हीच आहात. तुम्हीच ब्रह्मा, विष्णू, परमेश्वर, तुम्हीच सनकादिक मुनी व नारद, तुम्हीच जगदात्मा लोकेश्वर, सर्वांचे अधिकारण हे बाबा भोले भंडारी आपणच आहात. तुम्ही सर्वांचे अधिष्ठित असूनही सर्वापासून भिन्न आहात. हे बाबा, आपल्या लीलेने जगाची उत्पत्ती होते आणि जगाचा लयही होतो. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांची स्तुती केल्यानंतर इंद्राला शिवजींच्या पायावर घातले आणि विनयतापूर्वक म्हणाले, भगवान शांत व्हा, हा इंद्र तुम्हाला शरण आला आहे, याला क्षमा करा, आपल्या नेत्रातील क्रोधाग्नीपासून याचे रक्षण करा. तेव्हा शिवजी म्हणतात, पण या रागामुळे माझ्या नेत्रातून बाहेर पडणाऱ्या अग्नीला मी परत कसा घेऊ? एकदा टाकून दिलेली कात साप पुन्हा धारण करतो काय?
त्यांचा आवेश पाहून बृहस्पती एकदम व्याकुळ झाले. ते म्हणतात, बाबा भोलेनाथ, हे भगवान, आपण भक्तवत्सल आहात, भक्तांचा उद्धार करतात, तुम्ही भक्तावर दया केलीच पाहिजे. इंद्राकडून चुकून तुमची अवहेलना झाली आहे, त्यास तुम्ही क्षमा करा, अन्यथा या इंद्राची तुमच्यावर किती प्रीती आहे, तो तुमचा भक्त आहे हे आपण जाणता. हा तुम्हाला शरण आलेला आहे, म्हणून याला क्षमा करा, याचा उद्धार करा. आणि हे अग्नितेज आहे हे आपण दुसऱ्या जागी सोडा. ब्रह्मदेवांची काकुलती, विनवणी, प्रार्थना ऐकून भगवान शंकर यांचे मन द्रवले, त्यांना दया आली आणि ते म्हणतात, हे देवगुरु, तुमच्या प्रार्थनेमुळे मी अतिशय एकदम प्रसन्न झालो आहे. तुम्ही खरोखर धन्य आहात, चतुर आहात. आज तुमच्या कुशलतेमुळे इंद्राला जीवदान मिळालेले आहे, म्हणून तुम्ही जीव या नावाने प्रसिद्ध व्हाल. माझ्या नेत्रात उद्भवलेले हे अग्नितेज मी दुसरीकडे सोडतो, त्याची पीडा इंद्राला होणार नाही. असे ब्रह्मदेवाला बाबा भोले भंडारी यांनी सांगून आपल्या नेत्रातील प्रकट झालेले क्रोधाग्निरूपी तेज हातात धारण करून क्षीर समुद्रात सोडले आणि बाबा भोले भंडारी भगवान शंकर अंतर्धान पावलेले आहेत. ज्यांना भेटण्याची इच्छा होती त्या शिवजींचे मार्गातच दर्शन झाल्यामुळे ब्रह्मदेवानी देवांचा राजा इंद्र एकदम प्रसन्न होऊन आपल्या स्थानी प्रसन्न चित्ताने निघून गेलेले आहेत.